आज आपल्याला करायची आहे डबल बीची भाजी. तर आज आपण पाहू शकता हा डबल बीचा वेल आहे आणि छोटासाच वेल आहे आणि अगदी नाजूक नाजूक फुलं येतात त्याला. ते पहा, अशा प्रकारे हा वेल असतो आणि अगदी नाजूक फुलं असतात. हे पहा, अशा प्रकारे अगदी नाजूक फुलं असतात आणि ह्या डबल बीच्या शेंगा असतात अशा. आणि याची भाजी खूप छान होते, एवढी सुंदर भाजी होते ही. काळ्या मसाल्यातली आपण ही भाजी करणार आहोत. आणि शेंगा पाहू शकता, झाडाला भरपूर, वेलाला भरपूर शेंगा आलेल्या आहेत. तर अशा शेंगा ह्या टपोऱ्या झाल्या की मगच तोडायच्या आहेत, म्हणजे त्यातली एक बी भाजीसारखी झाली, भाजी करता येईल अशा प्रकारे झाली तर मगच तोडायची आहे. असे नाजूक नाजूक जर तोडल्या शेंगा तर बी ह्यातले खूप छोटे असतात, त्याच्यामुळे भाजी देखील चविष्ट होत नाही. तर आता हे शेंगा आपण काढून घेऊया. वेलाला भरपूर असे लागलेले आहेत शेंगा आणि जाड जाड शेंगा पाहूनच आपण ह्या तोडणार आहोत. आणि ह्या वाळलेल्या बिया असतील त्या पुन्हा रुजवायलासाठी ठेवायच्या. तर एवढ्या शेंगा आपल्याला मिळालेल्या आहेत, पाहू शकता, अगदी ताज्या ताज्या रानातल्या शेंगा. अशा प्रकारची शेंग असते. ह्याचे फक्त बी घ्यायचे असतात.
तसले हे आणाय पाहिजे इकडं आपण भाज्या मिळतात ना बाहेर अशा कटणात भेटत असेल ना ही भाजी.
कोणत्या? हा मिळते की कटणी, वाळलेले बी असतात की, पण वाळलेल्या बियांपेक्षा ही भाजी छान लागते अशी चवीला.
हा.
वाळलेल्या जे मार्केटमध्ये असते ना त्याच्यापेक्षा ह्या ओल्या शेंग्यांची छान लागते भाजी, म्हणजे मटणासारखीच अशी. आणि निघालेत किती छान, निघालेत बी किती छान.
हा.
तर अशा प्रकारे आपण सर्व डबल बी ही सोलून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व डबल बी ही सोलून घेतलेली आहे. आता ही स्वच्छ आपण धुवून घेऊया आणि भाजीची तयारी करूया.
चूल पेटवून घेऊया आपण. आपली चूल चांगली पेटली आहे. वाटण आपण काढलेलं आहे. हिरवी कोथिंबीर, लसूण, खोबरं घेतलेले आहे आणि तीन कांदे मोठे घेतलेले आहेत. तर हे तिन्ही कांदे आपण थोडेसे फोडून घेणार आहोत. थोडे हाताने फोडून घ्यायचे असे, थोडे हाताने असे फोडून घेतले. मग आता चुलीमध्ये आपण हे भाजायला टाकणार आहोत. आपले खोबरे छानपैकी भाजलं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता हे खोबरं काढून ठेवूया आपण. आणि कांदे देखील भाजले आहेत. हे पहा, अशा पद्धतीमध्ये आपण कांदे देखील भाजून घेतलेले आहेत. आणि असे कांदे भाजून घेतले की भाजी खूप चवीला छान होते, काळं वाटण काढलं की. हे पहा, अशा पद्धतीमध्ये आपण सर्व कांदे काढून घेतलेले आहेत. आता हे वाटण आपण बारीक करून घेऊया. वाटण हे वाटून आणलेलं आहे. तेल टाकूया. तेल छान गरम झालं आहे. यामध्ये आता मोहरी, आता मोहरी छानपैकी तडतडली आहे. यामध्ये मसाला घालणार आहोत. हा घरगुती काळा मसाला आहे तो टाकूया. आणि डबल बीचं भाजी, डबल बीची भाजी आहे तर झणझणीतच झाली पाहिजे. आता यामध्ये थोडीशी हळद, मसाला तेलामध्ये परतून घेऊया. मसाला तेलामध्ये छानपैकी परतला गेला आहे. आता यामध्ये जे वाटण केलं होतं आपण ते टाकून घेऊया. ते वाटण देखील आपण परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. आणि खमंग असा वाटणाचा खूप छान वास येत आहे. आपण जे कांदे भाजलेले आहेत त्याच्यामुळे भाजीला एक छान चव येते आणि खोबरे देखील त्याच पद्धतीमध्ये आपण भाजले गेले आहे, त्याच्यामुळे मसाला देखील खूप छान झालेला आहे. आता तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण परतून घेऊया. मसाला छानपैकी परतला गेला आहे. आता या मसाल्यामध्ये आपण जे डबल बी घेतले होते ते टाकून घेऊया.
ते देखील परतून घेऊया. मस्तपैकी खमंग असा वास येत आहे आणि भाजी अप्रतिम होते. आणि एक वाफ काढूया. मिनटं झालेले आहेत, आपण वाफ काढलेली आहे. डबल बी हे वाफवले गेले आहेत. आता यामध्ये आपण जे वाटणाचं पाणी काढलं होतं ते टाकून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकूया. हॉटेलपेक्षाही भारी भाजी झालेली आहे. हॉटेलमध्ये जायची गरज नाही, इतकी सुंदर भाजी झालेली आहे आणि मस्तपैकी खमंग असा वास येत आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे वाटण काढून अशा पद्धतीमध्ये भाजी करून पहा. आता मस्तपैकी आप भाजी एक दहा मिनटं आपण चुलीवरती शिजून देणार आहोत. तर झाकण ठेवूया आणि छान उकळी आणूया. आता आपण झाकण काढलं आहे आणि पाहूया भाजी शिजली आहे का. भाजीला तरी देखील छान आलेली आहे. तर मस्तपैकी झणझणीत अशी डबल बीची भाजी आपली तयार झालेली आहे आणि ही मी रस्सा भाजीच केलेली आहे. मस्तपैकी चुरून भाकरीबरोबर खाता येईल अशा पद्धतीमध्ये छानपैकी भाजी केलेली आहे. तर आता डबल बी हे आपले शिजले आहेत का ते पाहूया. तर मस्तपैकी हे डबल बी शिजले गेले आहेत, पाहू शकता. तर अशा पद्धतीमध्ये मस्तपैकी आज आपण डबल बीची भाजी केलेली आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाजी करून पहा, खूप छान होते. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि नक्कीच अशी डबल बीची भाजी करून पहा.